नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. शासकीय गोदामातील निवडणूक साहित्यात मोडतोड, देवपूर पोलिसात गुन्हा दाखल. बनावट पॉलिसी विक्री प्रकरणात पाच जण जेरबंद. लोकशाही वाहिनीवरील बंदी उठवण्याची Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाची मागणी. यल्लमा मातेची Dhule शहरातून निघाली भव्य शोभायात्रा. दोन लाख रुपयांच्या महागड्या मोबाईलसह चोरटा जेरबंद. संतश्रेष्ठ संताजी जगनाडे महाराजांच्या शोभायात्रेत समाजबांधवांचा मोठा सहभाग. पाणी बचतीचं आधुनिक तंत्रज्ञान व पीक नियोजन विषयावर अमळनेरामध्ये प्रशिक्षण. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील देवपूर भागातील नगावबारी परिसरातील केंद्रीय विद्यालयात असलेल्या शासकीय धान्य गोडाऊन चोरट्यांनी फोडलं, ईव्हीएम मशीनची मोडतोड केली, तसेच अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांच्या बॅटऱ्या व पेपर रोल लंपास केले. याबाबत तहसीलदार अरुण शेवाळे यांच्या तक्रारीवरून देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhule शहरातील देवपूर परिसरातील केंद्रीय महाविद्यालयालगत असलेल्या धान्य गोडाऊन या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवले जात असून पोलीस बंदोबस्तात ठेवले जाते. परंतु या ठिकाणी काही अज्ञात चोरट्यांनी येथील प्रवेशद्वाराजवळ असलेले सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची मोडतोड करून आत प्रवेश करून गोदाम क्रमांक एक, दोन, तीन या शासकीय मालमत्तेमध्ये अनधिकृत प्रवेश करून गोदाम क्रमांक दोन मधले राज्य निवडणूक आयोगाच्या वरील ठेवलेल्या ईव्हीएम मशीन गोदामात प्रवेश करून त्यांना बेकायदेशीरपणे बाहेर काढून त्यांची मोडतोड केली. तसेच गोदाम क्रमांक तीन मध्ये देखील कोपऱ्याच्या खिडकीचा एक लोखंडी गज तोडून अनधिकृत प्रवेश केला.
व त्यातील निवडणुकी संबंधित साहित्य असलेल्या पेट्या उघडल्याचे दिसून आले. ज्यात गोदाम क्रमांक एक शासकीय मालमत्तेमध्ये अनधिकृत प्रवेश करणे, भारत निवडणूक आयोगाच्या साधन सामग्रीची तोडफोड करून नुकसान करणे, V V PAT battery control unit battery paper रोलची चोरी केली असल्याचा देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच निवडणूक शाखेचे अधिकारी, पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत पुढील तपास चालू असल्याचे समजते. तर कॅमेरेची मोडतोड करून कॅमेरे तेथेच फेकून चोरटे पसार झाले असल्याचे समजते. यावेळी देवपूर मंडळ अधिकारी तलाठी यांच्या उपस्थितीत सदर ई व्ही एम मशीन हलवण्यात आले आहे.
माहिती मिळालेली होती की काल या ठिकाणी काही ई व्ही एम मशीन या ठिकाणी डॅमेज करण्यात आलेले होते. त्या संदर्भामध्ये तातडीने शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सो समोर त्या ठिकाणी आलो. काल या ठिकाणी एस टी आयच्या या गोडाऊनमध्ये Dhule ग्रामपंचायतीचे जे मशीन या ठिकाणी ई व्ही एम मशीन या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते, त्या मशीन चोरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि काही मशीन या ठिकाणी डॅमेज करून ते फोडण्यात देखील आलेले आहेत. Dhule शहराच्या पासून जवळपास पाच किलोमीटरच्या बाहेर अंतरावरती हे एफ सी आय गोडाऊन आहे. ई व्ही एम मशीन ही अत्यंत महत्त्वाची शासकीय मालमत्ता आहे. पुढे होऊ घालणाऱ्या लोकसभेकरता हे ई व्ही एम मशीन कदाचित उपयोगामध्ये आणले जाण्याची शक्यता या संदर्भामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी आंतुर्लीकर साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू आणि सदर प्रकार प्रकाराची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही Dhule जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहोत. कारण की या ठिकाणी Dhule ग्रामीण आणि Dhule ग्रामीण मतदारसंघ आणि Dhule ग्रामीणच्या मतपेट्या या ठिकाणी ई व्ही एम मशीन या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. अत्यंत निंदाजनक हा असा प्रकार आहे आणि याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनाचे अधिकारी यांची बेजबाबदार बेजबाबदारपणा या ठिकाणी उघड होतो. निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी या ठिकाणी करणार आहोत.
Roll sir.
मी तहसीलदार Dhule. काल इथं जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या कर्मचारी काम करत असताना त्यांच्या काही बाब निदर्शनास आली. त्या अनुषंगाने त्यांनी मला फोन केला आणि गोडाऊन नंबर दोनमध्ये स्टेट इलेक्शन कमिशनच्या जे ग्रामपंचायतचे इलेक्शन डिसेंबर बावीसमध्ये झालेले होते, त्याच्यानंतर जे जे मशीन्स होते, मेमरी वगैरे सर्व ट्रेजरीमध्ये ठेवलेल्या होत्या, त्या अनुषंगाने जे मशीन्स होते त्या मशीन्स गोडाऊनच्या काही खिडक्या वगैरे डॅमेज करून काही अज्ञात व्यक्तींनी मध्ये प्रवेश केला आणि काही मशीनांना त्यांनी इजा केलेली आहे. त्याबद्दल आम्ही काल देवपूर पोलीस स्टेशन इथं फिर्याद दाखल केलेली आहे. पुढील तपास योग्य तो पोलीस करतील. त्याप्रमाणे चोरीला वगैरे काही केलेलं नाही, फक्त जे इलेक्शनचं ई व्ही एम मशीन्स होते त्याचं थोडंसं डॅमेज झालं.
सर, यामध्ये काय नेमकं निदर्शन झाले? ओके.
बनावट पॉलिसी विक्री करीत दहा लक्ष रुपयांची फसवणूक करून पळून गेलेल्या मुख्य सूत्रधारासह पाच जणांना सायबर पोलिसांनी जेरबंद केलंय. शिर्डी व ठाणे शहरातून त्यांना पकडण्यात आलं आहे.
त्यांच्याकडून एक लाख अठ्ठेचाळीस हजारांची रोकड व आरोपींच्या वेगवेगळ्या बँक खात्यात गोठवण्यात आलेले एकूण एक लाख सत्तावीस हजार रुपये व सहा मोबाईल हस्तगत करण्यात आले. मुख्य सूत्रधार प्रल्हाद गजानन वाठोडकर उर्फ संतोष वामन भोसले, राणा नांदिवली कल्याण, पॉलिसी एजंट अविनाश हनुमंत वांगडे, राहणार लोकमान्यनगर ठाणे, बनावट बँक खातेधारक शिवम राजू जयस्वाल, राहणार पिसवल्ली कल्याण, पॉलिसीची माहिती पुरवणारा सागर विजय माळी, राहणार गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे व बनावट बँक खातेधारक विवेक विनोद सिंग, राहणार पिसवली कल्याण अशी अटकेतील आरोपींची नावे आहे. त्यांनी दहिवेल तालुका साक्री येथील अजय शिवाजी पाटील यांना बनावट पॉलिसी विक्री करून नऊ लाख नव्याण्णव हजार तीस रुपयांची फसवणूक केली. याबाबत सायबर पोलीस ठाण्यात दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान तक्रारदार यांना ज्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर झाले आहेत ते बँक खाते गोठवण्यात आले. त्यानंतर तांत्रिक तपासानंतर आरोपींची माहिती काढण्यात आली. तांत्रिक पुराव्यानुसार आरोपी हे ठाणे, कल्याण, मुलुंड येथे मुंबई अशा मोठ्या शहरातील असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सायबर पोलीस ठाणे येथून एक अधिकारी व एक कर्मचारी यांची टीम तयार करून त्यांना आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आले. पथकाने तांत्रिक विश्लेषणानुसार आरोपींचा शोध घेऊन कल्याण येथील दाट वस्तीमधून फिरून कल्याण येथील पिसवली गावातून विवेक सिंग व शिवम जयस्वाल यांना ताब्यात घेतले. चौकशीत दोघांकडून गुन्ह्यातील सूत्रधार प्रल्हाद वाठोडकर यांच्या नावाचा उलगडा झाल्यानंतर तांत्रिक पुराव्यानुसार त्याची माहिती काढून तो कल्याण येथून नाशिक मार्गे शिर्डी येथे पळून गेल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने शिर्डी येथे दिनांक दोन रोजी पहाटे चार वाजता शिर्डी येथून वाठोडकर यास अटक केली. त्याचा साथीदार अविनाश वांगडे याच्याबाबत विचारपूस केली असता तो ठाणे येथील वर्तकनगर भागातील चाळीत राहत असल्याचे सांगितले. त्याआधारे पथकाने त्याला दिनांक सहा रोजी ठाणे येथून पकडले. तर सागर माळी या दिनांक नऊ रोजी पहाटे गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून तपास पथकाने ताब्यात घेतले. पाचही जणांना अटक करण्यात आली असून त्यांची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. गुन्ह्यातील इतर आरोपींचाही शोध सुरू आहे. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे निरीक्षक Dhananjay Patil Kothule, Jagdish Khairnar, police head constable Bhushan Khalanekar, Rajendra More, police Naik Amol Patil, police constable Dilip Vasave, Tushar Poddar, Prasad Wagh, Pritesh Chaudhari, Subhash Valvi, Hemant Bagle, Chetan Songire, Vivek Bilade, Amitesh Patil, Manisha Wagh, Revati Bilade, Priyanka Deore, Sonali Shrikhande, Mrunali Bhavsar व त्यांच्या पथकाने केली.
डिसेंबरला आपल्याकडे एक फिर्याद दाखल झाली होती की अजय शिवाजी पाटील हे साक्री येथे राहणारे आहेत. त्यांनी अशी एक फिर्याद दिली होती की बजाज फायनान्स लिमिटेड अकाउंटचे एक मॅनेजर आहे असं सांगून काही आरोपीने त्यांना फोनवर आमिष दाखवले आणि तुम्हाला देखील आम्ही काही कर्जाचं पाच लाख रुपयाचा आम्ही कर्ज देऊ शकतो वगैरे असं त्यांना आमिष दाखवून त्यांच्याकडनं एकूण नऊ लाख ते नव्याण्णव हजार याची अफरातफर करून त्यांच्या बँकेमधनं तेवढे पैसे ट्रान्सफर करून घेतलेले होते. त्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज पाटील साहेब असतील, एपी कोटोळे असतील, यांनी अतिशय मेहनत घेऊन आता आपण एकूण पाच आरोपींना याच्यामध्ये अटक केलेला आहे. तर सुरुवातीला हा जो तपास आहे हा कल्याणला सुरू झाला. आपली टीम कल्याणला गेली होती. तिथून विवेक सिंग आणि शिवम जयस्वाल यांना आपण ताब्यात घेतलं. त्यांच्याकडनं जो मुख्य सूत्रधार आहे त्याचं नाव आहे प्रल्हाद वाडणेकर, हा नाशिकला आहे अशी एक माहिती मिळाली. त्याच्यानंतर आपली सायबरची टीम नाशिकला येथे गेली. नाशिकला तो मिळाला नाही, ती शिर्डीला अशी एक माहिती मिळाली. मग आपली टीम शिर्डीला गेली. शिर्डीवरनं त्याला आपण ताब्यात घेतलं असताना दोन साथीदारांची अजून नावं आपल्याला कळली. त्याच्यापैकी अविनाश वांगडे नावाचा आहे, त्याला आपण ठाण्यातनं परत अटक केली. त्याच्याकडनं आपल्याला अशी माहिती मिळाली की एक सागर माळी हा देखील एक साथीदार आहे, तो सध्या पुण्याला आहे. परत पुण्याला देखील आपली टीम गेली आणि पुण्याकडनं देखील आपण त्याला अटक केलेली आहे. अशा अनुषंगाने आपण एकूण पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्यांचे जेवढे बँकेमध्ये हे अकाउंट ट्रान्सफर झाले ते सर्व आपण सीज केलेले आहे. आणि आता पुढील तपास देखील आपण असा एक ग्राफ करून आपण एक करत आहोत. त्याच्यामध्ये काही एच डी एफ सीचे अकाउंट आहेत, काही बँक ऑफ बरोडाचे अकाउंट आहेत, काही पेटीएम आहेत, काही ॲक्सिस बँक आहेत, काही वॉलेट आहेत, ई वॉलेट्स म्हणतात. अशा अनुषंगाने आपण पुढे जाऊन याचा आता तपास करत आहोत आणि पुढील कारवाई करत आहोत. धन्यवाद.
लोकशाही या मराठी वृत्तवाहिनीवर केलेली बंदी उठवण्याची मागणी आज Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाने निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. लोकशाही या वृत्तवाहिनीचं प्रक्षेपण मंगळवार दिनांक नऊ सायंकाळी सहा वाजेपासून बंद करण्यात आलं आहे. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की माहिती व जनसंपर्क विभागातर्फे लोकशाही मराठी वाहिनीचे प्रक्षेपण मंगळवार दिनांक नऊ जानेवारीपासून सायंकाळी सहा वाजेपासून बंद करण्यात आले आहे. कागदपत्रांची पूर्तता या सबबीखाली प्रक्षेपण बंद करण्याचे आदेश चॅनलला दिले. खरे तर लोकशाहीची ही एक प्रकारे गळचेपी आहे, तसेच माध्यमांवर ही मुस्कटदाबी आहे असे आम्हाला वाटते. कागदपत्रांची पूर्तता ही चॅनल ऑनर देखील करू शकतात. त्यासाठी तीस दिवसांसाठी चॅनल बंद करणे हा काही पर्याय असू शकत नाही. चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या समस्यांना वाचा फोडण्याचा तसेच विविध क्षेत्रातील सत्य समोर आणण्याचे धाडस लोकशाही मराठी वृत्तवाहिनीने केले होते. कदाचित याचमुळे चॅनलचे प्रक्षेपण थांबवण्यात आल्याचे लक्षात येत आहे. या प्रवृत्तीचा आम्ही Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसेच लोकशाही मराठी वृत्तवाहिनी ही लवकर ऑन एअर व्हावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष मिलिंद बैसाणे, चंद्रशेखर पाटील, विशाल ठाकूर, प्रकाश शिरसाट, पुरुषोत्तम गरुड, रवींद्र नगराळे, राजू गुजराती, जीवन शेंडगे, गोपाळ कापडणीस, वीरेंद्र मोरे, गोरख गर्दे, संजय पाटील, जॉनी पवार, शांताराम अहिरे आणि शेख मनोहर सोलंकी, आकाश सोनवणे, सचिन बागुल, दीपक शिंदे, अजिंक्य देवरे, पंकज पाटील, पवन मराठे, सुनील निकम, सिद्धार्थ मोरे आदी उपस्थित होते.
नावाचं एक चॅनल आहे.
त्या चॅनलवरती मागच्या वेळेला पण एकदा कारवाई करण्यात आली होती आणि ते बहात्तर तासासाठी बंद करण्यात आलं होतं. आत्ताही शासकीय जी काही कागदपत्र आहेत त्यांची पूर्तता न केल्यामुळे चॅनल तब्बल एक महिन्यासाठी बंद करण्यात आले आहे. आमच्या मते, Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या मते ही जी आहे ही माध्यमांची गळचेपी या सरकारने चालवली आहे आणि या गळचेपीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. अशाच प्रकारे जर गळचेपी माध्यमांची होत राहिली तर माध्यमांनी काम करायचं कसं, अशा प्रकारचा प्रश्न माध्यम करताना पडलेला आहे. आणि यामुळे या गळचेपीचा आम्ही सर्व Dhule जिल्हा मराठी मराठी पत्रकार तर संघातर्फे आमचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष आमचे अतुल पाटील, रवींद्र नगाळे वगैरे आमचे जेवढे पण पदाधिकारी आहेत, मिलिंद भैसाळे आहेत, आम्ही सगळ्यांतर्फे Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे आम्ही या जी काही या चॅनलचं बंदचा जो काही फरमान काढला आहे त्याचा आम्ही निषेध करतो, तीव्र निषेध करतो.
Dhule शहरात मालेगाव रोडावर यल्लामा मातेचं मंदिर आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यात यल्लामा मातेचा उत्सव साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने Dhule शहरातून भव्य पालखी सोहळा करण्यात आला. यावेळेस मातेचे सेवेकरी किन्नर बांधवांचा मोठा सहभाग दिसून आला. Dhule शहरातील मालेगाव रोडवरील श्री आई रेणुकादेवी यल्लमा यात्रोत्सवानिमित्त काल पालखी मिरवणूक काढण्यात आली. दंडेवाला ग्रुपतर्फे पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळेस साकला परिवार दिसून आला. श्री महामंडलेश्वर पार्वती रवी पुजारी ट्रस्टचे अध्यक्ष बबन जिरेकर, पहलवान संजय शेंडे, अशोक कोरे, माजी नगरसेवक गोविंद साकला, बज्जू साकला, उल्हास खोपडे, मयूर खोपडे, मयूर कंटरे, अशोक मंगिडकर, सुनील जिरेकर, बंटी शेवतकर, अविनाश लोकरे, बाळू मंगिडकर, संजय गर्दे, संजय अजळकर, अनिल सुडके, अभिषेक अग्रवाल, धीरज परदेशी, जगदीश राणा व एल्बार समाज बांधव सहभागी झाले होते. अशा प्रकारे भव्य दिव्य स्वरूपात आई यल्लमा देवीची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली.
बोलू का? नमस्कार, मी कालिकानंद महाराज नाशिकहून बोलतोय. धुळ्याला यात्रेसाठी आम्ही दरवर्षी येत असतो. एकोणावीसशे अडोतीस पासून हा पालखी सोहळा हा चालत आलेला आहे. सालाबादाप्रमाणे यंदा पण यावर्षी मार्गशीर्ष प्रदोषच्या दिवशी आई यल्लमा रेणुकेचा पालखी सोहळा हा मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी होतोय. यावर्षी पालखीचा अजून दुगणा आनंद आहे, कारण की बावीस तारखेला रामललांची असणारी प्राणप्रतिष्ठा होते आणि आईसाहेबांचा उत्सव आहे. गेली जवळजवळ शंभर वर्ष आता अडतीस मध्ये पूर्ण होतील हा पालखी सोहळा चाललाय. या पालखी सोहळ्यासाठी नाशिक, नगर, जवळजवळ Dhule, अमळनेर, जवळजवळ स्थानिक सगळे भक्तजन या पालखीसाठी येत असतात. हे आमचे दादू महाराज अमळनेरकर हे सुद्धा पालखीसाठी इथे आले. यांना आम्ही जगवायला केलंय. यांना देवीचं सगळं.
दिलंय. यावर्षी हा विशेष या जगाचा मानकरी झालाय आमचा दादू. जय माताजी.
धुळ्यातील एलसीबीच्या रेंजमध्ये चोरटा आला आणि एलसीबीच्या पथकाने त्याला अटक केली. जवळपास दोन लाख रुपयांचे महागडे मोबाईल या चोरट्याकडून जप्त करण्यात आले आहेत. दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास मोहम्मद कमरुद्दीन मोहम्मद अजिउल्ला कुरेशी, राहणार मिसंबा मस्जिदजवळ अंबिकानगर Dhule यांच्या राहत्या घरातून चोरट्याने तेरा हजार रुपये किमतीचा मोबाईल लंपास केला. या प्रकरणी मोहम्मद कुरेशी यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. शहरात वाढत्या मोबाईल चोरीचे गुन्हे पाहता जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी Dhule स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हे उघडकीस आणण्याची सूचना केली. त्यानुसार Dhule एलसीबीचे निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी विशेष मोहीम राबवून कबीर युसुफ काझी, राहणार चाळीसगाव रोड, गजानन कॉलनी Dhule यास ताब्यात घेतले. त्याकडून अधिक चौकशी केली असता त्याने पंधरा महागडे मोबाईल काढून दिले. या मोबाईलची एकूण किंमत एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये एवढी आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली Dhule स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Dattatray Shinde, Prakash Patil, Shyam Nikam, police head constable Suresh Bhalerao, police head constable Pankaj Khairmole, police Naik Ravikiran Rathod, police constable Gunwant Patil, police constable Sushil Shende, police constable Nilesh Poddar, police constable Amol Jadhav आदींच्या पथकाने केली.
पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी एक आपल्याकडे C R number sixty four सहा ऑब्लिक चोवीस हा एक मोबाईल थेफ्टचा गुन्हा आपल्याकडे रजिस्टर्ड होता. त्या अनुषंगाने गोपनीय माहिती मिळाली असता एक कबीर युसुफ काझी हा चाळीसगाव रोड Dhule येथे राहणारा आरोपी आहे. याला आपण अटक केली, त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या हाऊस सर्चमध्ये आपल्याला किमान पंधरा चांगल्या कंपनीचे मोबाईल आता हस्तगत आपण केलेले आहेत, ते सीज केलेले आहेत. आता हे जे पंधरा मोबाईल आहेत यांचं रेकॉर्ड फाइंडिंग चालू आहे की हे कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये आहेत का, याच्याकडे कुठं मिसिंग अथवा इतर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का, याच्याबद्दल आता माहिती घेणं जा चालू आहे आणि अजून देखील मोबाईल आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतील लिंक्स मिळाल्यावर. धन्यवाद.
संतश्रेष्ठ श्री संताजी जगनाडे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त Dhule महानगर तेली समाज व तेली समाज संस्थांच्या संयुक्त विद्यमाने दुपारी चार वाजता गुरुशिष्य स्मारकापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. रात्री आठ वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी समाज बांधवांसह मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. काल दुपारी चार वाजता गुरुशिष्य स्मारक येथे मान्यवरांच्या हस्ते पूजा व पुष्पहार अर्पण करून शोभायात्रेला सुरुवात झाली. आमदार कुणाल पाटील, आमदार मंजुळा गावित, माजी प्राध्यापक शरद पाटील, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र आंबळकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई चौधरी, कल्पना महाले, जयश्री अहिराव, चंद्रकांत सोनार, मजूर फेडरेशनचे माजी सभापती राजू नाना महाले, शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, भाजपा प्रवक्ता संजय शर्मा, माजी नगरसेविका पुष्पा बोरसे, काँग्रेसचे प्रदेश सचिव युवराज करनकाळ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, शिवसेना जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके, माजी स्थायी समिती सभापती सतीश महाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, माजी नगरसेवक सुनील महाले, सेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, माजी नगरसेवक मनोज मोरे, संदीप महाले, मंगला चौधरी, भटक्या विमुक्त सेलचे कार्याध्यक्ष रमेश श्रीखंडे, माजी नगरसेवक नरेश चौधरी, अजंगजे माजी सरपंच कैलास थोरात आदी मान्यवरांची उपस्थिती होती. गुरुशिष्य स्मारकापासून शोभायात्रेला सुरुवात होऊन ही शोभायात्रा झाशी राणी चौक, महानगरपालिका, गोपाल टी हाऊस, कराचीवाला खोंड, आग्रा रोड मार्गे राजकमल टॉकीज, घड्यालवाली मस्जिद, गल्ली नंबर पाच, रामभाऊ दाढीवाला खोंड, माधवपुरा, पालाबाजार, तुकाराम व्यायामशाळा, गल्ली नंबर सहा, नवभारत चौक, स्वतंत्र भांग्या मारुती व्यायामशाळा, जय जवान चौक, गल्ली नंबर पाच मार्गे तेली पंचायत भवन येथे आल्यानंतर या शोभायात्रेचा समारोप झाला. रात्री आठ वाजता तेली पंचायत भवन येथे महाप्रसादाचं वाटप झालं. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दैवत संत श्रेष्ठ संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीच्या निमित्ताने आमच्या समाजाचे अध्यक्ष माननीय भगवान बापूजी करणकाळ यांच्या नेतृत्वात सकाळपासूनच पुण्यतिथीचे वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत. यात सकाळीच आम्ही गुरुशिष्य स्मारक येथील संताजी जगनाडे महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केलेले आहे आणि आता दरवर्षाप्रमाणे शोभायात्रा ही संताजी जगनाडे महाराज यांची काढण्यात आलेली आहे, यांच्या प्रतिमेची, आणि पूर्ण शहरातून ही शोभायात्रा निघणार आहे. आणि शोभायात्रेचं स्वागत तेली समाजातील नव्हे तर इतर देखील समाज बांधव हे मोठ्या प्रमाणात करतात, याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आज संताजी महाराजांची पुण्यतिथी असल्याने जिल्हा परिषदच्या अध्यक्षा धरतीताई देवरे आणि यांच्यासह विविध मान्यवरांनी संताजी संत श्रेष्ठ संताजी जगनाडे महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे. त्याबद्दल तेली समाजाच्या वतीने त्यांचे देखील आम्ही आभार मानतो. आणि एकूणच तेली समाजाला संत श्रेष्ठ संताजी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी आणि जयंती याचा वेगळाच आनंद असतो आणि ती संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते.
आज दिनांक दहा जानेवारी रोजी अंमळनेर येथे अटल भूजल योजनेअंतर्गत पाणी बचतीचं आधुनिक तंत्रज्ञान व पीक नियोजन या विषयावर तालुकास्तरीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर प्रशिक्षणात सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा जळगाव विभागाचे माननीय वरिष्ठ भूजल अधिकारी उपस्थित होते. सदर प्रशिक्षणात सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा जळगाव विभागाचे माननीय वरिष्ठ भूवैज्ञानिक श्री नितीन दहीकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकृष्ण देशपांडे कनिष्ठ भूवैज्ञानिक, माहिती व शिक्षण संवाद अधिकारी मेघराज देसले, कृषीतज्ञ दीपक करनकाळ व आशा किरण महिला विकास संस्थेचे डीप कर्मचारी उपस्थित होते. याविषयीची अधिक माहिती कृष्णा देशपांडे कनिष्ठ वैज्ञानिक यांनी प्रसारमाध्यमांना दिली. अमोल बैसाणे, वृत्तप्रतिनिधी, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, अंमळनेर.
मी मी डॉक्टर कनिष्ठ डॉक्टर देशपांडे, कनिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा, जळगाव. आज आपण तालुकास्तरीय प्रशिक्षण अमळनेर येथे लोकमान्य टिळक सभागृह येथे आयोजित केलेले आहे. आज अमळनेर तालुक्यातील ग्रामपंचायती अटल भूजल योजनेअंतर्गत ज्या ग्रामपंचायती आहेत तेथील सं सत्तावीस ग्रामपंचायतीमधील सरपंच आणि ग्रामसेवक मंडळी, इतर पदाधिकारी आणि कर्मचारी उपल उपस्थित आहेत तालुकास्तरीय प्रशिक्षणासाठी. तर या प्रशिक्षणामध्ये आपण पाणी बचतीच्या उपाययोजना आणि मागणी आधारित व पुरवठा आधारित उपाययोजनांबद्दल माहिती घेतलेली आहे. त्याबद्दलचे आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होणार आहे त्याचा आपण आज सखोल चर्चा केलेली आहे. तसेच यापुढे आपण तेरा तारखेला जे अभ्यास दौऱ्याचं नियोजन केलं आहे त्याच्याबद्दलही चर्चा करून त्याचं फायनलायझेशन केलेलं आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की तेरा तारखेच्या अभ्यास दौऱ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शासकीय गोदामातील निवडणूक साहित्यात मोडतोड, देवपूर पोलिसात गुन्हा दाखल. बनावट पॉलिसी विक्री प्रकरणात पाच जण जेरबंद. लोकशाही वाहिनीवरील बंदी उठवण्याची Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाची मागणी. यल्लमा मातेची Dhule शहरातून निघाली भव्य शोभायात्रा. दोन लाख रुपयांच्या महागड्या मोबाईलसह चोरटा जेरबंद. संतश्रेष्ठ संताजी जगनाडे महाराजांच्या शोभायात्रेत समाजबांधवांचा मोठा सहभाग. पाणी बचतीचं आधुनिक तंत्रज्ञान व पीक नियोजन विषयावर अमळनेरामध्ये प्रशिक्षण. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.